शेतकरी बांधवांनो, आपण आहोत, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहोत देवर्जन या ठिकाणी. देवर्जनच्या पूर्वेला हे ऊसाचं प्लॉट आहे. आपण या ठिकाणी निरीक्षण करू शकता. हे कांत रोडगे साहेबाचं शेत आहे, जे की इंडिया गुरु नावाचं जे ब्रँड आहे, इंडिया गुरु नावाचं जे ब्रँड आहे, जे भारतामध्ये सर्वात जास्त विकलं जाणारं सेंद्रिय शेतीचं ब्रँड आहे, त्याचे Bhuastra super grow magic advance हे प्रोडक्ट वापरून हे उत्पादन घेतलेलं आहे.
12 12 15.
तुम्ही ऊसाच्या कांड्या बघू शकता, त्याची साईज, त्याचा घेर, त्याच्यातलं साखरेचं प्रमाण.
4 महिने.
हे 4 महिन्याचं ऊस आहे,
4 महिने. 4 महिने.
4 महिन्याचं ऊस आहे. तर ही साईज बघू शकता आपण. खरंच सेंद्रिय शेतीमध्ये रिझल्ट आहेत का नाही हे आपल्याला याच्यावरून लक्षात येईल. गेल्या 4 महिन्यापासून या शेतीचं मशागत चालू आहे. का तर या भागामध्ये सर्वात जास्त अधिक उत्पादन कसं काढता येईल यासाठी या शेतकऱ्यांनी अतिशय कसोशीने प्रयत्न करीत आहेत आणि त्यामुळं हे उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीचं दिसतं आहे. तुम्ही बघू शकता इकडं वरून असं मारा, 4 महिन्यात ऊसाची उंची झालेली आहे, जवळपास 12 फूट उंच झालेला आहे, बरोबर आहे. आणि एकसारखी साईज आहे. तर अतिशय चांगला रिझल्ट आहे मित्रांनो.
खांडीचे लास्टला खांडीचे द्या इकडे.
तर चांगला रिझल्ट आहे. तुम्ही बघा अजून प्रत्येक ऊसाच्या कांदीची साईज,
सेम सेम. फुटवे फुटवे.
त्याचे फुटवे बघा. आता इथले फुटवे बघा की
हो का? हो.
चांगल्या पद्धतीचं ऊस आलेला आहे. जवळपास इथं 99 टन ऊस होण्याची शक्यता आहे. ज्यामुळं कांत रोडगे साहेब जे मेहनत घेत आहेत त्यांनी या कंपनीच्या माध्यमातून कामाला सुरुवात सुद्धा केलेली आहे आणि त्यांच्या त्या कामाला, त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.